मी पुरुषोत्तम awarepatil, आपण बघताय रोखठोक. मित्रो, कोणत्याही फंडामेंटलिस्ट ज्या संघटना असतात, कट्टरतावादी ज्या संघटना असतात की ज्यांना धार्मिक आधारावर ज्या आपला अनुयायी वर्ग निर्माण करतात, ह्या सगळ्या संघटना कशा काम करतात हे आपल्याला बघितलं पाहिजे. प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये आणि सोबतच्या एक दोन राज्यामध्ये काम करणारी सनातन ही संस्था कशी काम करते हे तुम्ही जर sanatan prabhat नावाचं त्यांचं दैनिक, त्यांचं साप्ताहिक आहे, दैनिक आहे, ते जर वाचलं असेल तर तुमच्या लक्षात येईल. अत्यंत <clears throat> ज्याला आपण मेंदू निकामी करण्याची व्यवस्था किंवा मेंदू गुलाम करण्याची व्यवस्था ज्याला म्हणता येईल, अशा पद्धतीची व्यवस्था सनातनमध्ये काम करते. सनातनचा साधक जो असतो तो साधक ज्या आश्रमात जातो आणि आश्रमात गेल्यानंतर त्यांना ज्या पद्धतीची फीडिंग त्यांच्या डोक्यामध्ये केली जाते, साधारणतः सांगितलं जातं की तुझं जे काही जीवन आहे ते सध्याचं जीवन काही कामाचं नाही. तुला काही काम करायचं असेल, कायमस्वरूपी काम करायचं असेल, राष्ट्रासाठी काम करायचं असेल, राष्ट्राय स्वाहा या पद्धतीचं काम करायचं असेल तर एखाद्या विशिष्ट काळानंतर तो संकल्प त्यांनी निर्माण केलेला आहे. आधी सांगत होते की 2026पर्यंत हिंदू राष्ट्राचं निर्माण होईल आणि हिंदू राष्ट्र निर्मिती हे या सगळ्या सनातनच्या साधकांचं अंतिम ध्येय आहे. हिंदू राष्ट्राच्या स्थापनेसाठी आपल्याला जर काम करायचं असेल तर हिंदू राष्ट्राच्या स्थापनेमध्ये जे जे अडथळे निर्माण करणारी व्यवस्था आहे, जी माणसं आहेत, जे नेते आहेत, ज्या विचारधारा आहेत, त्या विचारधारा खोडून काढल्या पाहिजेत, त्या नष्ट केल्या पाहिजेत. अशा पद्धतीची मांडणी सनातनच्या सगळ्या धर्मग्रंथातून, त्यांच्या ग्रंथातून होते, दैनिकातून होते. आणि हे जर आपण वाचलं तर लक्षात येते की अत्यंत खतरनाक अशी माणसं, म्हणजे नरेंद्र दाभोळकरांच्या हत्येमध्ये सनातनची माणसं अटक होतात, त्यांच्यावर सतत संशय व्यक्त होतो. वाशीचा बॉम्बस्फोट असेल, ठाण्याचा बॉम्बस्फोट असेल, म्हणजे बॉम्बस्फोट, हल्ले, हत्या या सगळ्यांमध्ये सनातनच्या साधकांना अटक होते, त्यांची नावं येतात. इतर संघटनांची काय येत नाहीत, कारण की ज्या पद्धतीने प्रोग्रामिंग मेंदूमध्ये करण्याची जी यंत्रणा त्यांनी डेव्हलप केलेली आहे, मग ते हिप्नॉटिझमच्या माध्यमातून असेल, इतर कोणत्या शिकवणुकीच्या माध्यमातून असेल, वर्कशॉपच्या माध्यमातून असेल, ही माणसं या पद्धतीचं व्यवस्थित ट्रेनिंग देतात. आणि मग त्यातून तयार होणारे जेवढे काही अनुयायी आहेत, साधक आहेत, हे साधक एक मानवी रोबो या पद्धतीने बाहेर पडतात आणि समाजात वावरतात. जेवढं त्यांच्या मेंदूमध्ये त्या त्या गुरुंनी टाकलेलं असेल, त्या व्यवस्थेने टाकलेलं असेल, तेवढंच त्यांच्या मेंदूत राहते, बाकी काहीही ते विचार करत नाहीत. म्हणून सनातनचे जेवढे काही साधक समाजामध्ये फिरतात ते त्यांची एक विशिष्ट चेहऱ्याची ठेवण आहे, तुम्हाला सगळ्यांना लक्षात येईल. आपल्याच परिसरातला आपलाच कोणी भावबंद असतो, परंतु मेंदूचं प्रोग्रॅमिंग झालेलं असते, त्याच्यामुळे ते मानवी रोबोटसारखं काम करतात. तुम्ही कितीही काही सांगा चिडत नाहीत, कारण की जे त्यांच्या मेंदूत आहे तेच तेवढाच प्रचार ते करतात. प्रचंड अडचणी आल्या तरीही आपला विचार घेऊन कसं पुढे गेलं पाहिजे आणि त्या विचाराशी कसं ठाम राहिलं पाहिजे, या विचाराने काम केलं तरच हिंदू राष्ट्राची निर्मिती होईल. आणि एकदा का हिंदू राष्ट्र निर्माण झालं तर आपल्याला थेट स्वर्ग प्राप्ती होईल, स्वर्गात आपलं स्थान असेल, प्रत्यक्षात देवांशी आपण संवाद साधू, अशा पद्धतीची शिकवण त्यांना दिली जाते. सनातन प्रभातमधले काही साधकांचे अनुभव तुम्ही वाचा, तुम्ही ते अनुभव पूर्ण वाचू शकणार नाही. या पद्धतीचं अगदी मानसिक विकलांग व्यक्ती ज्या पद्धतीने <laughs> व्यक्त होतो, भ्रमिष्ट झालेला व्यक्ती ज्या पद्धतीने व्यक्त होतो, सनातनची ही माणसं साधक जी आहेत ते अत्यंत भ्रमिष्ट अवस्थेसारखी वागतात, कारण ध्येय मात्र त्यांच्या डोक्यात जे टाकलेलं असते तेच असते. अनेकदा मी थेट ईश्वराशी बोललो, मला काही आत्मे संपर्क साधतात, माझ्याकडे ते ध्वनिलहरी आल्या, अशा पद्धतीचं अनुभव जे सनातन प्रभातमध्ये लिहिलेले असतात ते अनुभव <laughs> आपण वाचले तर आपल्या लक्षात येतं की अत्यंत भ्रमिष्टांचं हे जग आहे आणि भ्रमिष्ट माणसं इतकी घातक कृत्य करण्यास प्रवृत्त होऊ शकतात याची मांडणी अनेकदा झालेली आहे. अनेकदा अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे संस्थापक प्राध्यापक श्याम मानव यांनी सनातनचे साधक काय करू शकतात याची लेखाद्वारे, त्यांच्या वेगवेगळ्या भाषणाद्वारे सुद्धा सविस्तर अशी मांडणी केल्याचं आपल्या लक्षात येते. ध्येय निश्चित करणे, ते माणसाच्या मेंदूमध्ये पेरणे, त्याचा मेंदू संपूर्ण गुलाम करणे आणि त्याला त्याच्या ध्येयप्राप्तीसाठी सतत धावत ठेवणे, त्याला वेगात ठेवणे, या पद्धतीचं काम सनातन प्रभात गेली अनेक वर्ष करत आहे. आता दाभोळकरांच्या खुनाच्या आरोपातून आत तुरुंगात असलेली काही माणसं पुराव्याअभावी सुटली, दोन सनातन साधकांना जन्मठेप झाली, परंतु जे बाहेर सुटले ते मात्र त्याचं उदात्तीकरण करत फिरत असताना आपल्याला दिसत आहेत की शेवटी ह्या कायद्याच्या तपासाच्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटींचा गैरफायदा घेऊन ही माणसं समाजात वेगवेगळी स्टेटमेंट पसरवताना दिसतात. अर्थात त्याचंही उत्तम ट्रेनिंग या सगळ्यांना मिळालेलं असते. मूलतत्ववादी ज्या संघटना आहेत, ज्या फंडामेंटलिस्ट आहेत, त्या या पद्धतीची मांडणी, या पद्धतीची पेरणी, या पद्धतीचा अभ्यासक्रम तयार करतात.
युवक क्रांती दलाचे संस्थापक डॉक्टर कुमार सप्तर्षी यांनी ही सनातनच्या साधकांची मानसिकता कशी असते, कशा पद्धतीनं काम करते याचं एक सुंदर विवेचन केलेलं आहे. ते बघा काय म्हणतात.
नामस्मरण जे करायचं ते इतकं मुळात संतांनी सुंदर काढलेलं आहे नामस्मरण. ते काढलंय ब्राह्मणांची मध्यस्थी नको, कारण ब्राह्मणाशिवाय देव येत नाहीत, देव त्यांच्या ताब्यात. म्हणून नामस्मरण म्हणजे तू आणि तुझा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल म्हणलं की विठ्ठल तुझ्याकडे, म्हणजे मोबाईल दिला त्याला ज्ञानेश्वर माऊलींनी, भक्तिमार्ग काढला आणि तुझ्या मोबाईलचं बिल तू भर, मग तू कर नामस्मरण, तुला ब्राह्मणाची काय गरज आहे. हा वारकरी पंथाचा बेस आहे. त्याच नामस्मरणाचा हे उपयोग घेता. तू देवलोकात आहेस तर रात्रंदिन असं सांग स्वतःला, मी देवलोकात आहे, मी मेलेलो आहे, मी देवलोकात आलेलो आहे, कारण मेल्याशिवाय देवलोकात येता येत नाही, मी मेलेलो देवलोकात आलो, आता टेम्पररी खाली जातोय, मी कायम देवलोकात आहे. आता ह्या सगळ्या कल्पना तोडणं फार कठीण आहे, म्हणून ह्या संघटनेवर बंदी घालणं हाच एक रास्ता आहे. आणि इतकं पुरेसं मटेरियल आहे कागदाच्या दृष्टीनं ते जे म्हणले, पण आपल्या राज्यकर्त्यांची कोणाचीच हिंमत नाही आहे. तर निदान आपण ही चळवळ नंतर करू शकतो, पण कुठे तुमच्यातलं कोणी, कारण मी आयुष्यभर एक पथ्य पाळलेलं आहे की आमच्या बरोबर जे चळवळीत आले त्याच्यातला कोणी मरू नये, म्हणजे एवढं तर अक्कल पाहिजेच आपल्याला, एकही मेला नाही पाहिजे. आणि म्हणजे बलिदानाचं कौतुक करणं हा सुद्धा एक हिप्नोटिझम आहे, बलिदान कर बलिदान कर. तर तुम्ही कोणी <clears throat> जीवाला काही धोका होऊ नये म्हणून तुम्हाला हे कार्य करण्यापूर्वी पुरेसा ग्रुप तयार करावा लागेल मोठा, आणि मग ह्या कार्याला आपण ओपन सुरुवात करू, अशी माझी कल्पना.